पहिले आदिवासी युवा महासंमेलन नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी असणाऱ्या महाराष्ट्र गुजरात राज्यातील सीमेलगत असणाऱ्या तापीच्या खोऱ्यातील आदिवासी बहुल भागातील अक्कलकुवा या तालुक्याच्या ठिकाणी माननीय आमदार आमशाददा पाडवी साहेब विधानपरिषद सदस्य यांच्या अथक मार्गदर्शनाखाली व जिल्ह्यातील विविध आदिवासींच्या सामाजिक संघटनांच्या मार्फत दिनांक तेरा व चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दोन दिवसांचे महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते या संमेलनात गुजरात महाराष्ट्र राजस्थान आणि मध्य प्रदेश इत्यादी राज्यातून हजारो आदिवासी युवक व युवतींनी आपापल्या परिसरातील वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदविला संमेलनात प्रथम आदिवासींचे कुलदैवत अन्न देवता याहा मोगी जलदेवता राणी काजल यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व नंतर शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले शोभायात्रेत आदिवासी क्रांतिकारकांची वेशभूषा परिधान केलेले युवक व युवतींनी सहभाग नोंदविला व नंतर जल जंगल जमीन आणि दिवसेंदिवस राहास होत चालणारी संस्कृती तसेच संविधानातील पाचवी अनुसूची यावर वक्त्यांचे प्रबोधनपर मार्गदर्शन करण्यात आले त्यावेळी मे मणिपूर की नारी हु हे गीत सादर करण्यात आले मणिपुर तेरा जला दिया स्टेचू ऑफ यूनिटी के नाम पर बेघर तुझे कर दिया देखते ही बेटी पढ़ाओ बेटी बचाओ तेरे काल के झूठे वादे कारगिल के वीर ने देश को बचाया पर मन युग में इज्जत नहीं बचा पाया द्रौपदी हस्तिनापुर के राजमहल से निकलकर मणिपुर की सड़क पर आ गई। राजा तब भी अंधा था राजा आज भी अंधा है मणिपुर की माँ बहनों हम शर्मी 大家大声。